नमस्कार मंडळी, तर आज मी मस्त असं झणझणीत आणि चमचमीत मटण रस्सा बनवत आहे. तर त्यासाठी कुकरमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलं, सोबतच थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घेतलं आहे. एक बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. कांदा चांगला असा परतून घ्यायचा आहे. परतून झाल्यानंतर पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. एक चमचा मीठ टाकून घेतलं. मीठ थोडं जास्त टाकलं आहे कारण आपल्या जे मटणाच्या फोडी असतात ना त्याला मीठ चांगलं लागलं पाहिजे. नंतर एक किलो हे चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं मटण टाकून घेतलं आहे. पाच सहा मिनटं हे मटण चांगलं असं परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर तुम्ही हे मटण असंच शिजवू शकता, म्हणजे याच्यात पाणी न घालता शिजवू शकता. पण माझ्या मुलांना याचं जे सूप आहे ना ते आवडते, त्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी टाकत आहे. आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर हे कुकरच्या मी शिट्ट्या करून घेणार आहे. तर हे मटण जे आहे ते कोवळं आहे, त्याच्यामुळे चार शिट्ट्यांमध्ये हे मटण चांगलं शिजेल. तर मी याचं झाकण लावून घेते. दुसरीकडे मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी एका कढईत तेल टाकून घेतलं. काही सुके मसाले घेतले आहे. याच्यामध्ये एक कलमीचा तुकडा, दोन मोठी विलायची, एक चक्रफूल आणि लवंग आणि मिरे घेतलेले आहे. तुम्ही जे मसाले वापरता ते तुम्ही इथे घेऊ शकता. सोबतच कांदा भाजून घ्यायचा आहे. तर मी इथे तीन मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले होते. आता यालासुद्धा चांगलं असं लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता एका प्लेटमध्ये हा कांदा देखील काढून घेऊया. कांदा काढल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचा तीळ टाकून घ्यायची, एक चमचा सोफ टाकून घ्यायची. तीळ आणि सोफ देखील चांगली भाजून घ्यायची आहे. तीळ जर कच्ची राहिली ना तर भाजीचा रंग पांढरा येतो, त्याच्यामुळे असं लालसर रंगावर येईपर्यंत चांगलं असं भाजून घ्यायचं. नंतर आता एका प्लेटमध्ये हे सुद्धा काढून घेऊया. तर आता मला खोबरं भाजायचं आहे, तर मी डायरेक्ट इथे गॅसवर हे खोबरं भाजून घेत आहे. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याचे काप करून तेलात देखील फ्राय करून घेऊ शकता. तर या पद्धतीने चांगलं असं भाजून घेतलं. आता आपला हे सगळे मसाले जे आहेत ते वाटून घ्यायचे आहे. तर सर्वात आधी अद्रक लसूण वाटून घेते. त्यासाठी या पद्धतीने पहिले थोडंसं ठेचून घ्यायचं आहे. नंतर याची चांगली अशी पेस्ट करून घेऊ. थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर देखील टाकली आहे. आता आलं लसूणची चांगली पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर जे वाटलेले मसाले आहे ना ते पाट्यावर वंटावर वाटले ना तर त्या भाज्यांची चव खूप छान लागते. तर आता हे आपण जे भाजून घेतलेले मसाले आहेत त्याच्यामध्ये हे खोबरं या पद्धतीने ठेचून घ्यायचं. नंतर हे सगळे मसाले आहेत ते आपण वाटून घेऊ. तर या पद्धतीने चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकता मसाला आपला तयार झाला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊया. त्यासाठी एका भांड्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता मटणची भाजी आहे त्याच्यामुळे तेल थोडंसं जास्त लागेल. मोहरी टाकून घेतली आहे, जिरं टाकून घेतलं, दोन तेजपान टाकून घेतले आहे. सोबतच आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. आणि आलं लसण हे कच्चं असतं त्याच्यामुळे चांगलं असं भाजून घ्यायचं, म्हणजे तेलात चांगलं असं परतून घ्यायचं आहे. हे बघू शकता आलं लसूण चांगलं असं परतून झाल्यानंतर आपल्याला हा मसाल्याचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. हा देखील आपल्याला तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे.
हा परतून झाला की नंतर आता याच्यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊ. तर आता दोन चमचे लाल तिखट टाकून घेते, पाव चमचा हळद टाकून घेऊ, कारण हळद आपण आधी देखील वापरली आहे. सोबतच काळा मसाला टाकून घ्यायचा आहे. परत आता हे मसाले चांगले असे मिक्स करून घ्यायचे. चांगले तेलामध्ये हे मसाले सगळे चांगले असे परतून झाले पाहिजे. आता आपण याच्यामध्ये मी वाट्यावर थोडंसं हे पाणी निघालं होतं, त्याच्या मसाल्याचं पाणी आहे ना ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊ आणि परत त्याला मिक्स करून आता हा मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वाटत असेल हा मसाला थोडा लागत आहे पातेल्याला तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील टाकू शकता. आता मसाल्याला चांगलं तेल सुटलं की जे आपण उकळलेलं मटण आहे ना ते याच्यामध्ये डायरेक्ट टाकून घ्यायचं आणि आता या मसाल्यामध्ये चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसं पाणी पाहिजे किंवा जशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. असा घट्टसर पाहिजे असेल तर तुम्ही असंच ठेवू शकता, पण मला हे थोडंसं चांगला असा रस्सा बनवायचा आहे, कारण भाकरीसोबत थोडा रस्सा जास्तच लागतो. आता याला मिक्स करून आता आपण याला झाकून चांगली उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आल्यानंतर आपले जे मटण रस्सा आहे ना ते एकदम तयार झालेला आहे. तर बघू शकता भाजीला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आणि तुम्हाला देखील अशा गावाकडच्या पद्धतीने मटण केलेलं आवडतं का, मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि इथे बघू शकता मस्त असं तर्रीदार आपला हा मटण रस्सा तयार झालेला आहे. याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर मस्त असं चमचमीत आपला हा मटण रस्सा तयार झाला आहे. तुम्ही इथे भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता, पण भाकरीसोबत खाल्लं ना तर मटणाची चव खूप छान लागते. तर या पद्धतीने नक्कीच एकदा ट्राय करून बघा. ही पद्धत जी आहे ना ती विदर्भ साईडची आहे, म्हणजे मसाले जे आहेत ना ते या पद्धतीने विदर्भात बनवतात. तर तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय.